नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे मिक्स डाळीचे सांडगे. तर पारंपरिक पद्धतीचे सांडगे बनवतात, पण ते फक्त मटकीचे बनवतात. अख्खी मटकी असते ना, ती रात्रभर भिजत टाकायची आणि ती एक दिवस चांगली उन्हामध्ये सुकवून घ्यायची. नंतर ती जात्यावरती भरडायची. नंतर त्याची जी डाळ पडते ना मटकीची, त्याचे सांडगे बनवले जातात. हे मला ना सर्व माहिती आहे, कारण की माझी आजी बनवायची ना मी लहान होती तेव्हा, आणि मी बघत बसायची ती काय काय करते ती. तर ही पारंपरिक पद्धत झाली. अख्ख्या अख्खी जी मटकी असती ना ती भिजवून केलेले, त्याची डाळ पाडून मटकीची, ते खरं पारंपरिक पद्धत. तर त्याच्या पुढचा जो असा बारीक बारीक कळणा निघतो ना, जसं आपण बघा झुणका पिठलं बनवतो पातळ, त्याचा कळणा पण बनवला जातो आणि त्याचं माडगं पण बनवले जाते. माडगं तर आपल्याला एकदम हेल्दी असतं आपल्या शरीरासाठी. तर अशी माझी आजी बनवायची, तिला खूप काय काय बनवायचं वेड होतं. तर मी आज फक्त मिक्स डाळीचे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मी मटकीची डाळ घेतली पाव किलो, हरभऱ्याची डाळ घेतली शंभर ग्रॅम, मुगाची डाळ घेतली शंभर ग्रॅम. आता ह्या सर्व डाळी मी ना दोन पाण्यानं धुवून घेते. चांगल्या स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायच्या. आणि एक आपण ना सुती कपडा घ्यायचा आणि सुती कपड्यावरती आपण ह्या डाळी वाळत घालायच्या. तुम्ही जर उन्हामध्ये वाळत घातल्या ना तर दोन तास सुकवून घ्या आणि कपड्यावरती जर सॉरी पंख्याखाली जर सुकवून घेतल्या ना तर अगदी चार पाच तास सुकवून घ्या. त्याच्यामध्ये ओलसरपणा नाही राहिला पाहिजे. ओलसरपणा राहिला ना तर आपल्या सांडग्याला असं बुरशी लागू शकते. चांगल्या कडक डाळी चांगल्या वाळवून घ्या तुम्ही. आणि नंतर आपण ह्या डाळी कपड्यावरती सुकायला घालूया. सुती कपडा घ्यायचा आपण आणि वाळत घालायच्या. हे बघा, मी सर्व डाळी आता इथे वाळू वाळू घातलेत आणि मस्त असं पसरून घ्यायच्या सगळीकडून चांगल्या, जेणेकरून ना याच्यावर सुतीच कपडा घ्यायचा, कपड्यामध्ये ना लगेच सुकतात डाळी. डाळी सुकलेत, मी आता मिक्सरला वाटून घेते. तर आता ह्या मी मिक्सरवरती याला बारीक वाटून घेणार आहे. जास्त बारीक पण नाही वाटायच्या, आपण रवाळ वाटायच्या. तर हे ज्या मटकीची मटकी जी असते ना ती जात्यावर भरडली जाते ना. तर आता शहरात कुठलं जातं ना, आता गावाकडं पण खूप जाते नाही येतच. आमच्या घरी होतं, मी लहान होती ना तेव्हा आमच्या घरी जातं होतं, तेव्हा ती माझी आजी असे सांडगे बनवायची जात्यावरती मटकी भरडून. चला तर आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण ह्या डाळी ना वेगवेगळ्या वाटून घ्यायच्या आहेत, सर्व एकत्रच नाही वाटायच्या, नाहीतर त्या चांगल्या वाटल्या जात नाहीत.
तुम्ही ना अशा प्रकारे सर्व डाळी वाटून घ्या रवाळ, नाहीतर तुम्ही ना ह्या डाळी घरघंटीवर दळून आणल्या तरीही चालतील. रवाळ आहेत ना.
हम्म.
चल हे बघा, आपलं आता डाळी सर्व वाटून झालेल्या आहेत. आता आपण पीठ मळून घेऊया आणि त्यासाठी काय काय मसाले लागते ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी दोन गड्डे लसूण सोलून घेतला आहे. लसूण टाकल्यामुळे ना खूप छान चव येते सांडग्याला. आणि हे काश्मीरी लाल पावडर आहे कलरसाठी. आणि हा आपला घरगुती मसाला आहे, घाटी मसाला. तुम्ही कोणताही मसाला घ्या तिखट तरीही चालेल. आणि हिंग, जिरे, हळद, मीठ. आता आपण ना ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण जिरं आणि लसूण बारीक करून घ्यायचा. जिरे आणि लसूण आपण बारीक करून घेतलेत. आता आपण पीठ मळूया. चला, हे बघा, आपण लसूण आणि जिरे बारीक करून घेतलेले आहेत ना, आपण पिठामध्ये मिक्स करूया. हे बघा, आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद, काश्मीरी लाल पावडर, घाटी मसाला आणि हिंग.
हळद.
बघा हिंग. चला आता आपण हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आपल्याला पीठ करायचं, घट्टच मळायचं आहे. आता पहिले सर्व मसाले आपण एकत्र करूया, ह्याचं एक जीव करूया. आता सुगंध छान सुटलाय ना.
लय भारी वास येतोय, एक नंबर वास.
लसूण आणि जिरे टाकले ना, काय मस्त सुगंध सुटलाय त्याचा.
हम्म. थोडं थोडं पाणी टाकू.
हां, थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळायचं. पातळ नाही करायचं आपल्याला हे.
कसं पीठ मळायचं म्हणजे आपण चपातीसाठी मळतो तसं?
आपण चपात्याला मळतो ना तसंच मळायचं, चपात्याला मळतो तसंच मळायचं.
तर आपण आता पीठ मळल्याच्या नंतरच
भेटू. हे बघा, आपलं पीठ मळून झालंय. नाही, असं घट्टच मळायचं आहे आपण पीठ. आता आपण हे पीठ ना एक तास तर आपण मुरत ठेवूया. एक तास मुरत ठेवलं ना आणखीन सांडगे छान होतात. आता आपण हे एका वाटीत ठेवायचं आणि झाकण मारून एक तास तर ठेवूया आपण मुरत.
ओके.
मी ना कोथिंबीर टाकायला विसरली होती. तुम्ही ना पीठ मळतानाच कोथिंबीर त्याच्यामध्ये मळून घ्या. मी आता टाकते, आता माझ्या लक्षात आलं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आणि नंतर मळून घेतलं. तुम्ही अगोदरच कोथिंबीर टाका आणि मळून घ्या.
आता
चला
आता आपण हे रेस्ट करायला ठेवूया ॲटलिस्ट एका तासासाठी. तर आता आपण नंतर भेटू.
आता एक तास झाला आहे पीठ आपण भिजत ठेवलेलं. आता आपण सांडगे तोडायला घेऊया. आणि पीठ बघा किती मस्त झालंय मऊ. आणि आपण एक ताट घ्यायचं आणि ताटाला तेल नाही लावायचं. तेल लावलं की कुमट असा वास येतो आणि नंतर ते आपल्याला खायला पण आपल्याला घसायला त्रास होतो. त्याचे जे पदार्थ बनवतो ना आपण, सांडगे, पापड, कुरवड्या, खारवड्या, तर आपण ना तेल नाही लावायचं, कारण की ते वर्षभर राहतात ना. आपण तेल लावतो ना सांडगे तोडताना ताटाला किंवा एखाद्या पेपरला पण तेल लावतो आणि त्याच्यावर कुरवड्या पापड घालतो, तर त्याला ना कुमट असा वास येतो. आपण डब्यात भरून ठेवतो ना, कुमट असा वास येतो आणि नंतर आपल्याला घसायलाही त्रास होतो. तर आपण ना तेल लावून नाही घ्यायचं. आपण आता असेच सांडगे तोडायचे ताटामध्ये. सुकले ना ते आपोआप निघतात, थोडेसे चिटकतात पण ते काढायचे आपण. आता आपण पाणी घ्यायचं, हे बघा पाण्याचा हात घ्यायचा आणि आपण असे छोटे छोटे सांडगे तोडायचे. आता मी याचे सांडगे तोडून घेते. एकदम छोटे छोटेच आपण सांडगे तोडायचे आहेत. जास्त मोठे तोडले ना ते पटकन सुकत पण नाहीत आणि शिजायला पण टाईम लागतो. आपण असे छोटे छोटे सांडगे बनवून घ्यायचे. माझे सर्व सांडगे बनवून झालेत आणि सुकायला ठेवलेत. आणि चांगले सु दोन दिवस उन्हामध्ये आपण सुकवून घ्यायचं कडक, जेणेकरून त्याला बुरशीही लागणार नाही आणि वर्षभर टिकतात पण चांगले. आता मी याची भाजी पण बनवली बघा. आणि भाजी आपण ना थोडीशी ना अशी घट्टच बनवायची, ओढून खायची, खूप छान बनते. आणि सुगंध तर काही छान सुटलेला घरभर. आणि ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरीबरोबर खाल्ली ना खूप छान लागते. आणि मी आता इथे वाढते बघा. ज्वारी मी ज्वारीची भाकर पण बनवलेली आहे आणि सांडग्याची भाजी पण बनवलेली आहे. तुम्ही पण असंच नक्की रेसिपी बनवा आणि कमेंट्समध्ये मला सांगा. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही लाईकही करत नाही आणि सबस्क्राईब पण करत नाही. या रेसिपीला कमीत कमी दहा हजार तर व्ह्यू आलेच पाहिजे. आपले सांडगे बनवून झालेत आणि चांगले वाळलेत. तुम्ही दोन दिवस चांगले उन्हामध्ये वाळवून घ्या. आणि मी पण दोन दिवस चांगलं वाळवून घेतलेत उन्हामध्ये. जरी पंख्याखाली सुकवले तरी सुकतात. आणि आम्ही भाजी पण बनवली आणि खाल्ली. तुम्ही पण रेसिपी बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बाय.